नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. आता मी आलो आहे सोनोरी या गावामध्ये. तुम्ही पाहू शकता पाठीमागे मल्हारगड आहे. मल्हारगडाच्या खालच्या साईडला जो ही डोंगर रांग जात आहे, तर या ठिकाणाहूनच एक बोगदा खांदून हा पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. तर मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे हा पुणे आउटर रिंग रोडचा 8वा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, हे जे माळरान आहे तर या ठिकाणाहून पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. समोर जो माळ आहे किंवा डोंगर आहे तर त्या डोंगराला बोगदे पाडून खालच्या साईडला रिंग रोड जाणार आहे. खालच्या बाजूला म्हणजेच लोणी काळभोरची खालची बाजू आणि उरळी कांचनची वरची साईड, पुणे साईड, तर त्याच्यामधूनच हा रिंग रोड जाणार आहे. पुढे वाडेबोलाई या गावाच्या पुढच्या साईडला तुम्हाला मी दाखवलेलंच आहे. तर आता सोनोरी गावामध्ये मी उभा आहे. तर सोनोरी गावामध्ये कोणतंही काम सुरू नाही आहे रिंग रोडचं. या ठिकाणच्या ग्रामस्थांना मी विचारलं तर ते म्हणले की त्यांना ज्यांची जमीन त्याच्यामध्ये जाणार आहे त्यांची मोजणी होऊन त्यांना पेमेंट पण मिळालेलं आहे, पण या ठिकाणी कामाची कुठलीही मार्किंग किंवा काही दिसत नाही आहे. तर इथं कुठंही कोणतंही प्रकारचं काम सुरू नाही आता सोनोरी आणि दिवे गावामध्ये. या दोन गावचा मी आज आढावा घेण्यासाठी आलो होतो. तर या ठिकाणी कुठलंही काम सुरू नाही, पण लवकरात लवकर काम सुरू होईल अशी आपली अपेक्षा आहे. मित्रांनो, हा जो मल्हारगड आहे हा स्वराज्याचा शेवटचा गड आहे. हा 1800व्या शतकामध्ये सुरुवातीलाच बांधला होता. या सोनोरी गावचे सरदार पानसे जे आहेत तर त्यांनी हा गड बांधला होता. त्याच्या कागदोपत्री तसा उल्लेख आहे. तर या गडाचा जरी तुम्हाला व्हिडिओ पाहायचा असेल तर आपला MARATHI KNOWLEDGE WORLDवरती एक व्हिडिओ आहे मल्हारगडाचा, तर तुम्ही पाहू शकता. पाठीमागच्या साईडची माहिती तुम्हाला मी सांगतो, चला. मित्रांनो, हा जो रोड आहे हा दिवे घाटाकडून येतो, पालखी महामार्ग. आणि हा समोर जो फाटा दिसत आहे तुम्हाला तो बायपास आहे. पुढे सासवडला जातो रोड, सासवड, आणि सासवडच्या बाहेरून जो बायपास जातो तो इकडून इथून फाटा फोडलेला आहे त्याचा. ज्यांना सासवडमध्ये काही काम असेल तर त्यांनी इकडे जायला पाहिजे. ज्यांना जेजुरी साईडला जायचं त्यांनी बाहेरनं बायपासने बाहेर निघायचं जावं. नीरा, सासवड, जेजुरी, लोणी, फलटण तिकडे जाणाऱ्या लोकांसाठी हा बायपास आहे. मित्रांनो, हा तुम्ही पाहू शकता ज्ञानेश्वर महाराज पालखी महामार्ग आहे. हा मित्रांनो 6 पदरी रोड आहे, खूपच प्रशस्त. हा सिमेंटचा नाही आहे तर हा डांबरी आहे, पण तरी पण खूप भारी, म्हणजे लेवल करून रोड बनवलेला आहे. तर हा आळंदीपासून ते पंढरपूरपर्यंत हा पालखी महामार्ग आहे. तर त्याचा हा सासवड ते दिवे घाट या एरियामधला टप्पा आहे. तुम्ही पाहू शकता एकदम प्रशस्त क्वालिटी, एकदम सध्या तरी दिसताना चांगली दिसत आहे. खूप छान आणि खूप प्रशस्त मोठा रोड आहे, त्यामुळं इंधनाची बचत पण होत आहे आणि गाड्यांचा वेळ पण वाचत आहे. या ठिकाणी एक मध्ये मंदिर आहे.
मित्रांनो, आता मी दिवे गावामध्ये आहे. हा दिवे घाटाकडे रोड जातो आणि इकडं सासवडकडे रोड जातो. तर ज्या ठिकाणी मी उभा आहे आत्ता, तर या ठिकाणाहूनच पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. तर अलीकडे हिवरे गाव आहे, त्याच्या पुढं चांबळी गाव आहे आणि पुढं गाराडे, हां पुढं गाराडे त्या रोडने पुढं सातारा रोड आहे, तर त्या रोडला जाऊन भेटणार आहे हा रोड. तर या ठिकाणी जमिनी गेल्यात लोकांच्या, पैसे पण मिळालेत, पण रस्त्याचं काम कुठलंही सुरू नाही आहे या ठिकाणी. आणि हा जो रोड आहे तर या रोडवरतूनच एक वरतून ब्रिज असेल आणि ब्रिजवरून हा रोड क्रॉस होणार आहे. इथून पाठीमागं चांबळीपर्यंत पण रस्त्याची मोजणी झालेली आहे, पण कुठलंही काम या ठिकाणी सुरू नाही आहे. मित्रांनो, हे समोर दिवे गाव आहे. तर दिवे गावाच्या लेफ्ट साईडने, वरच्या साईडने रिंग रोड जाणार आहे, पण या ठिकाणी कुठलंही काम सुरू नाही आहे किंवा जमिनीच्या मार्किंग पण नाही दिसल्या मला. पुढच्या भागात जाऊन मी बघतो कुठे मार्किंग दिसत आहेत का. दिवे गाव आहे. मित्रांनो, समोर जे गाव दिसतंय ते दिवे गाव आहे, सासवडच्या शेजारचं. ह्या गावावरूनच दिवे घाटाचं नाव पडलेलं आहे, दिवे घाट. तर मित्रांनो, ह्या गायरानात आहे मी. तर या समोरच्या एरियातून रिंग रोड जाणार आहे. तर तुम्ही पाहू शकता या ठिकाणी कुठलीही मार्किंग किंवा काम सुरू नाही आहे. पण काही ग्रामस्थांशी मी बोललो तर त्यांच्या म्हणण्यानुसार या ठिकाणच्या लोकांच्या जमिनीचे पैसे त्यांना मिळालेत, पण काम सध्या कुठलं सुरू नाही आहे. जस्ट अपडेट देण्यासाठीच मी आलो होतो तुम्हाला या ठिकाणी. पुढच्या बाजूला सोनोरी गाव आहे, तर तिकडे गावात पण जाऊन पाहतो, पण त्या ग्रामस्थांनी सांगितल्याप्रमाणे तिकडे सोनोरी गावात पण कुठलंही काम सुरू नाही आहे. थोडक्यात पुरंदर तालुक्यामध्ये कोणतंही काम सुरू नाही आहे पुणे आउटर रिंग रोडचं. मित्रांनो, हा जो रोड आहे तर सासवडच्या खालच्या साईडला कुंभार वळणला जातो आणि इकडे पाठीमागे दिवे घाटाकडे रोड जातो, काळेवाडी दिवे घाट. आणि हा जो एरिया आहे माळरान, समोर दिवे गाव आहे आणि या माळरानावरून या ठिकाणाहूनच पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. आणि ही या साईडची तुम्ही पाहू शकता फॉरेस्टची जागा आहे, इकडे छोटं तळं आहे पाण्याचं. तर या रानातूनच जाणार आहे रिंग रोड. या ठिकाणी कुठलंही मार्किंग जास्त दिसत नाही. या ठिकाणी एक छोटी मार्किंग आहे, पण हे रिंग रोडचीच आहे का ते माहिती नाही आहे.
पण या एरियातूनच सरळ सोनोरीच्या साईडला रिंग रोड जाणार आहे. जे दोन डोंगर आहेत त्याच्यामध्येच ते गाव आहे आणि ह्या डाव्या साईडने पुणे आउटर रिंग रोड होणार आहे इकडनं. हे समोरची टेकडी फोडून पण जाणार असेल रोड. मित्रांनो, हे सोनोरी गावाच्या शेजारचे डोंगर आहेत. तर ह्या टेकडीच्या या ठिकाणाहूनच पुणे आउटर रिंग रोड जाणार आहे. या एरियामधून रिंग रोड जाणार आहे. इकडे कुठलंही मार्किंग किंवा कुठलंही काम नाही. या ठिकाणच्या एका ग्रामस्थांनी मला सांगितलं की या ठिकाणच्या लोकांचे पेमेंट आलेलं आहे, पण कुठलंही काम सुरू नाही आहे किंवा कुठलंही मार्किंग नाही आहे. मोजणी झालेली असेल, पण रिंग रोडचं ज्यावेळेस काम सुरू होतं त्यावेळेस एक वेगळ्या मार्किंग असतात, तर त्या वेगळ्या मार्किंग नाही आहेत. तर या ठिकाणी मोजणी केलेले वेगळे मार्किंग असू शकतात. इकडे मित्रांनो सोनोरी गाव आहे, त्याच्या टेकडीवरती आलो आहे मी गावाच्या. मित्रांनो, आता आपण अपोजिट साईडला आलो आहे. समोर जी डोंगर रांग दिसत आहे तर त्या ठिकाणी दोन गड आहेत, पुरंदर आणि वज्रगड. त्याच्या अलीकडच्या साईडला जी शहर आहे ते आहे सासवड. तर सासवडच्या वरच्या साईडला दिवे गाव आहे. दिवे गावातूनच हा रिंग रोड येणार आहे आणि पुढं हे सोनोरी गाव आहे. सोनोरी गावात मी आता उभा आहे. तर या ठिकाणी तुम्हाला मी आता सांगितल्याप्रमाणे बोगदा पाडून खालच्या साईडला जाणार आहे रोड आणि तसंच वाडे बोलायला जाणार आहे. तर मित्रांनो, या डोंगर रांगेपासून ते दिवे गावापर्यंत किंवा थोडक्यात पुरंदर तालुक्यामध्ये कोणतंही पुणे आउटर रिंग रोडचं काम सुरू नाही आहे. म्हणजे सध्या जे दोन व्हिडिओ मी बनवले आहेत तर त्याच्यामध्ये तर कुठं मला कुठलं काम सुरू आहे असं दिसलेलं नाही आहे. या ठिकाणच्या ग्रामस्थांनी असं मला सांगितलं की त्यांना पैसे पण मिळालेले आहेत, पण या ठिकाणी मार्किंग करून कुठलं काम सुरू नाही आहे. तर मित्रांनो, आपला हा प्रयत्न फक्त तुम्हाला ह्या पुणे आउटर रिंग रोड कोणत्या गावामध्ये काम सुरू आहे किंवा कोणत्या गावामध्ये काम आता सुरू नाही आहे, काम कुठल्या टप्प्यापर्यंत आलं आहे, तर हे तुम्हाला फक्त दाखवण्याचा आपला हा प्रयत्न आहे. तर मित्रांनो, हा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही कमेंट्समध्ये नक्की लिहा. व्हिडिओ लाईक करून व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.